नुकसानग्रस्तांना मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटी महासचिव धनंजय तिरपुडे यांनी सांगितले आहे. दिनांक 12 मे 2024 रोज रविवारला आलेल्या अवकाळी पावसामुळे भंडारा तालुक्यातील विविध ठिकाणी शेतकऱ्यांच्या शेतपिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटी महासचिव धनंजय तिरपुडे यांनी दिनांक 15 मे 2024 रोज बुधवारला सायंकाळी 5 वाजता दरम्यान पहेला, निमगाव आणि परिसरातील शेतकरी, पक्षाचे कार्यकर्ते यांच्यासोबत पाहणी करत शेतशिवारात माहिती घेतली. पाहणी झाल्यानंतर असे लक्षात आले की अवकाळी पावसामुळे शेतपिकांचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यावर नुकसान भरपाई मिळावी यासाठी धनंजय तिरपुडे यांनी तात्काळ संबंधित शासकीय अधिकारी आणि तलाठी यांच्याशी फोनवर चर्चा केली. याबाबतीत तहसीलदार आणि जिल्हाधिकारी यांना माहिती देणार असल्याचे धनंजय तिरपुडे यांनी यावेळी सांगितले. याप्रसंगी नुकसानग्रस्त शेतकरी बांधवांना मदत मिळवून देण्यासाठी मी प्रयत्नशील असणार असा विश्वास यावेळी त्यांनी दिला. यावेळी पोलीस पाटील अंबादास चवडे, अर्पित मेश्राम, ईश्वर धुडसे, मंगेश चाचेरे, सुभाष चौधरी, जयदेव चवडे, अमित शिवणकर, प्रवीण धुडसे, अनेश्वर चवडे, संघरक्षित तिरपुडे, अनिल राऊत, जयराम चवडे, माजी ग्रामपंचायत सदस्य भगवान राऊत, लालचंद सिडाम, सौरभ चेटुले, लोकेश धुडसे, संदीप बांगडे यावेळी उपस्थित होते.